साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव पत्ता सांगा बरं.
संतोष भिकाजी चौधरी, राहणार कवडगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
बरं, आपले टोटल शेती किती?
26 एकर आहे.
पैकी केळीचं क्षेत्र किती?
एक 20 एकरपर्यंत आहे केळी.
बरोबर. तर त्यापैकी नाही का आपण केरनचं मार्गदर्शन कुठल्या क्षेत्रासाठी घेतलं आणि किती घेतलंय?
एक 1.5 एकरासाठी फक्त मार्गदर्शन तुमचं केरनचं घेतलेलं आहे.
बरं, त्यातून तुम्हाला काय काय फायदे झाले?
त्यातून घडे मोठे पडलेत.
सुरुवातीला मातीमध्ये मातीमध्ये काय फरक झाला?
वादी वगैरे चांगली. मातीचं सुपीक वाटते, भुसभुशीत झाली.
भुसभुशीत झाली. बरं, पांढरी मुळे?
पांढरी मुळे चांगली चालत होती.
बरोबर. त्याचा बुंद्याबद्दल थोडं सांगा बरं.
बुंदा एक 30 इंचाच्या दरम्यान आहे.
बरोबर.
हां.
आणि वादीबद्दल?
वादी भरपूर लांबी आहे, हे लक्ष देत आहे लगेच इथं बघितलं तरी.
झाडांची हाईट.
झाडाची हाईट भरपूर आहे.